बसस्थानकाचे बांधकाम निकृष्ट, कारवाई होत नसल्याने मनसेचे रास्ता रोको. वसमत येथील नूतन बसस्थानकाचे बांधकाम हे अत्यंत निकृष्ट होत असतानाही संबंधितांवर कोणतीच कारवाई केली जात नसल्याने अखेर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज रोजी मंगळवारी नांदेड परभणी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करीत निषेध व्यक्त केला. निधी मंजूर झाल्यानंतर तब्बल 6 वर्षानंतर नूतन बसस्थानक इमारतीच्या बांधकामाचा मुहूर्त लागला. मात्र सदरील बांधकाम सुरुवातीपासूनच चर्चेत आहे. बांधकाम वाळूऐवजी या बांधकामात चुरी आणि मुरुमाऐवजी माती वापरण्यात येत असल्याच्या असंख्य तक्रारी ST प्रशासन व तालुका प्रशासनाकडे केल्या आहेत. मात्र संबंधित गुत्तेदार यावर अद्यापही कोणतीच कारवाई करण्यात आली नाही. पुढील 40 वर्ष सेवा देणाऱ्या या सार्वजनिक इमारतींचे बांधकाम बोगस असल्याबाबत वसमत मनसेच्या वतीने तक्रार देऊन रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानुसार मंगळवारी मनसेच्या वतीने परभणी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी मनसेचे तालुकाध्यक्ष काशीनाथ टोंपे, महिला आघाडी अध्यक्षा शिव कांताबाई, फुलाजी बाबळे, मदन अंभोरे, राहुल पारधे, अक्षय भालेराव, बाबू अडबलवार, विनोद गांजरे, महेश टोंपे, संतोष जाधव, लक्ष्मण साबळे यासह मनसे कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
काम निकृष्ट दर्जाचे होत आहे. त्या विरोधात आम्ही वारंवार कलेक्टर साहेबाला आणि SDMला तक्रार देऊन सुद्धा निकृष्ट दर्जाचे काम थांबत नाही. त्यासाठी आम्ही आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. त्वरित बंद नाही झाल्यास आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू.